नमस्कार मित्रांनो, तर आजचा प्लॅन आहे माळशेज. बऱ्याच दिवसानंतर हा प्लॅन एक्झिक्यूट करतोय, कारण की कासच्या आधीचा हा प्लॅन होता माझा. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे कल्याणच्या बाहेर, एक चार किलोमीटर आहे. सकाळी मी लवकर निघणार होतो, प्लॅन लवकरच होता, पण यार पाऊस आल्यामुळे मला लवकर निघता नाही आलं. साडेसात वाजता मी निघालो घरातून आणि आता मी पोचलो आहे कल्याणच्या बाहेर एक चार किलोमीटर, म्हणजे मी मुरबाड रोडलाच आहे. सध्या मी जरा स्नॅक्स वगैरे घेतोय आणि गाडीचं पण जरा रिपेअरिंग करायचं होतं, म्हणजे गाडीचं जरा टायमिंग हल्लेलं आहे. <laughs> तर सकाळी साडेसातला निघालो आणि साडेआठपर्यंत आम्ही इथं पोहोचलेलो आहे. आता बहुतेक मोस्ट प्रॉब्ली दोन तास लागू शकतात आम्हाला माळशेजला पोहोचायला.
We about to turn it up. Turn it. We about to turn it up. Turn it up. Turn it up. Turn it. We about to turn it up.
कुठला धबधबा?
काळूचा.
काळूचा.
हां हां.
काळूचा नाव आहे का त्याचं? आणि
आणि तिथं तिथून पुढून असा तुटून तिथं ते पा त्या खडकावर पडतो आणि त्या नदीतून असा येतो आणि संगमला जातो.
हो का?
हो.
आणि ही डोंगररांग कुठली आहे इकडची? ही
ही याची हरिश्चंद्र.
हरिश्चंद्रगड का हा इकडचा?
हा हो,
ओके.
हरिश्चंद्र आणि तिकडं घोटे इगतपुरी पलीकडं.
गोटे इगतपुरी ना?
हा, और शहापूर.
शहापूर.
हा,
अरे इतक्या जवळ आहे इकडनं.
जवळ म्हणजे तरी सत्तर ऐंशी किलोमीटर असेल.
सत्तर ऐंशी.
हा,
अरे जास्त आहे मग. आणि घाट चढायला तरी किती वेळ लागेल आम्हाला?
घाट चढायला तुम्हाला एक अर्धा एक तास लागेल.
एक तास लागणार.
हा, मग ते म्हणजे धुकं पडलेलं आहे ना त्याच्यामध्ये, त्यासाठी
म्हणजे बघत बघत जरी गेलं तर. हम्म, होय. हा ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे लाईट लावून चालावं लागतं ना आपल्याला.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर.
हो.
हा काय
ते समोर दिसतंय ना ते किल्ले आहे.
हा
पर्यटक जातात ना.
तर मित्रांनो, ही जी आहे ती प्रेमसागर गॅलरी आहे. एक पॉइंट म्हणून त्यांनी एक बनवलंय. ते असं विशेष असं काही नाही, पण इथून हरिश्चंद्रगडाचा व्ह्यू दिसतो, पुन्हा धबधबा दिसतो, म्हणजे जस्ट बाकी सिनरी दिसते इथून आपल्याला.
तारमती शिखर तारमती शिखर.
मित्रांनो हे बघा, मी पहिल्यांदा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की आपल्या गडांवरती असं काय काय लिहितात आणि त्या गडाचं सौंदर्य घालवतात. आता हा गड नाहीये, पण जे काय बनवलंय ते छान आहे, पण ह्याला असं विचित्र पद्धतीने लिहून त्याला खराब करणं म्हणजे काय काय मिळतं काय? आता इथे जे नाव लिहिलंय कोण येणार आहे वाचायला, तुम्हाला ओळखणार आहे काय कोण? कॉमन सेन्सची गोष्ट आहे. उगाच या चांगल्या वास्तूची वाट लावणं गरजेचं नाहीये मित्रांनो. अशा गोष्टी लक्षात घ्या, उगाच काय काय पण करून उपयोग नाही. हा तर मित्रांनो, बोगद्यातून जस्ट बाहेर आलो आणि ह्या इथे एक दोन पॉईंट दिसले आम्हाला. एक कृष्णबेला म्हणून एक पॉईंट आहे त्या तिथे, आणि इकडे you point आहे. You point काय आहे एक्झॅक्टली तो माहीत नाहीये, बट ऑसम व्ह्यू दिसतो इथून. थांबा, मला पुढच्या कॅमेऱ्याने.
कडक व्ह्यू आहे, कडक यार, स्वर्गात आल्यासारखं वाटतं इथं. मित्रांनो, पावसाळ्यात माळशेजला तुम्ही जर येत नाही, मिस करता तुम्ही हे नेचर. तर मित्रांनो, हे आहे एम टी डी सीचं रिसॉर्ट. नगरहून, अ, पुण्याहून, अ, आपण ज्यावेळी कल्याणकडे जातो, अ, म्हणजे घाट उतरताना पहिलंच हे पठार लागतं आणि या पठारावरती हे एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे. अ, रिसॉर्टमध्ये रूम्स अवेलेबल आहेत अकराशेपासून ते चार हजारपर्यंत. तुम्ही जास्त करून ऑनलाईनच बुकिंग जर केलं तर ते तुमच्यासाठी बेटर राहील. अरे निघ ना यार, हा ऑसम यार. मित्रांनो, कास पठाराचा जो आधी व्हिडिओ बनवला होता ना, त्याच्यामध्ये हे ॲडिशन. <laughs> हा तर मित्रांनो, हा जो आहे तो पिंपळगावचा डॅम आहे, धरण आहे. आणि या इथली खासियत अशी आहे, या इथं flamingo पक्षी येतात, म्हणजेच मराठीमध्ये रोहित पक्षी येतात सेरेबियातून. पाहुणे पक्षी ह्या धरणामध्ये एक ते दोन महिने थांबतात, बरोबर ना? पाहुणे पक्षी या धरणामध्ये एक ते दोन महिने थांबतात. तर मित्रांनो, मला काही पक्ष्यांचे थवे दिसले, ते बघा समोर त्या तिथे. काय ते?
बेलकडे.
काय
बेलकडे.
बेळकड?
हा.
खेकडा.
खेकडा म्हणतात त्याला.
नाही, बेलकडे.
बेळकड चावत नाही काय?
हा.
काय बोलते, नांगी चावत असेल की ही बघ. नाही <laughs> सही रे.
त्याला डोळे पण आहेत.
हे जिवंत आहे ते, ते बघ, खतरनाक आहेत बे पोरं. <laughs>
चल ना, निघूया आता. निघूया.
नको ना, थांबूया थोडा वेळ, थोडा वेळ थांबूया ना.
अरे, वन डे पिकनिक होती आपली.
हा यार, वन डेच आहे माहिती आहे मला. चल राहू दे. तर चला मित्रांनो, परतीचा प्रवास चालू करूयात. भरपूर झालं फिरून. आता टाइम झालेला आहे, साडेचार वाजलेले आहेत. आता आम्ही इथून निघणार. खरं तर आम्ही विचार करत होतो शिवनेरीला जायचा, पुढे शिवनेरीचा किल्ला आहे, पण तेवढा टाइम आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही जाऊ शकत आहे. लेण्याद्री पण होतं तिकडे, पंचवीस किलोमीटर पुढे. प्लॅन एवढाच केला होता माळशेजचा आणि हा पिंपळगावचा डॅम. आणि या पिंपळगावच्या डॅममध्ये आपल्याला ती पक्षी बघायला मिळाले, हे आपलं नशीबच. चला मित्रांनो, मी तुमचा अलविदा घेतो. आणि हां मित्रांनो, हा व्हिडिओ डेफिनेटली तुम्हाला आवडला असणार हे मला माहिती आहे. सो मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो शेअर करा यार, आपला चॅनल ह्याशिवाय पुढे जाणारच नाही आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय.